विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Pdewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलो आहे. जो व्हिडिओ आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या समर एक्झाम एक्झाम फॉर्म संदर्भातला. हो मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे Exam Forms टप्प्याटप्प्याने सुरू होते आणि काही सुरू आहेत. आता बऱ्याच जे अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमांचे परीक्षा फॉर्म हे भरून झालेले आहे. दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून आपण ऑनलाईन पद्धतीने हे परीक्षा फॉर्म भरत होतो आणि त्याची फीज जी आहे ती आपल्या संबंधित कॉलेजच्या एक्झाम एक्झाम डिपार्टमेंटमध्ये फॉर्म फी आपण जमा करत होतो. मित्रांनो, हे फॉर्म भरत असताना बरेच असे विद्यार्थी आहेत की ज्यांना काही तांत्रिक अडचणीमुळे फॉर्म भरता आलेला नाही आहे. मग असे विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहू शकतात. या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन विद्यार्थी, पालक, प्राध्यापक, त्यानंतर परीक्षा अधिकारी, प्राचार्य, या विद्यार्थी संघटना या सर्वांनी विद्यापीठाला निवेदन दिले, विनंती केली की अशा विद्यार्थ्यांना परीक्षेपासून वंचित राहू नये यासाठी काही दिवसांची मुदतवाढ जी आहे परीक्षा फॉर्म भरण्याची देण्यात यावी. या सर्व गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन विद्यापीठाने देखील दोन दिवसांची मुदतवाढ जी आहे ती दिलेली आहे. दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक परिपत्रक विद्यापीठाने जारी केलं आणि त्या परिपत्रकाचं टायटल असं होतं की शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मधील उन्हाळी सत्र परीक्षा अर्ज भरण्यास दोन दिवसांची मुदतवाढ देण्याबाबत. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन विद्यापीठाने दोन दिवसाची मुदतवाढ दिलेली आहे. दिनांक वीस आणि एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ही लिंक जी आहे, परीक्षा फॉर्मची लिंक जी आहे ती सुरू होणार आहे. या दोनच दिवसामध्ये जे विद्यार्थी परीक्षेपास फॉर्म भरण्यापासून वंचित राहिलेले आहे, परीक्षा फॉर्म भरता आलेला नाही, तर अशा विद्यार्थ्यांनी हा परीक्षा फॉर्म भरायचा आहे आणि त्याची फीज जी आहे ती तुमच्या परीक्षा विभागामध्ये जमा करायची आहे. मित्रांनो लक्षात घ्या, वीस आणि एकवीस फेब्रुवारी जे विद्यार्थी परीक्षा फॉर्म भरण्यास राहून गेलेले आहेत, वंचित राहून गेलेले आहेत, तर अशा विद्यार्थ्यांनी हे परीक्षा फॉर्म भरायचे आहे. सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस पासून जे परीक्षा फॉर्म सुरू झाले होते, मग याच्यामध्ये arts, commerce, science, computer science, B B A जेवढे अभ्यासक्रम असतील त्या अभ्यासक्रमाचे परीक्षा फॉर्म जर राहून गेलेले असतील सव्वीस फेब्रुवारीपासून तर एकोणावीस फेब्रुवारी एकोणावीस मार्चपर्यंत जे परीक्षा फॉर्म सुरू झालेले आहेत, तर अशा परीक्षे फॉर्म भरण्यास जे वंचित राहिलेले आहेत अशा विद्यार्थ्यांनी हे अप्लाय करायचं आहे किंवा अर्ज करायचे आहे. अर्ज केल्यानंतर त्याची फी जी आहे तुम्हाला तुमच्या एक्झाम डिपार्टमेंटमध्ये भरायची आहे. तर मित्रांनो, एक विशेष अपॉर्च्युनिटी, एक गोल्डन संधी जी आहे ती विद्यापीठाने तुम्हाला दिलेली आहे, जेणेकरून तुमचं वर्ष जे आहे ते वाया जाऊ नये. मित्रांनो, हे परीक्षा फॉर्म जे आहे हे रेग्युलर आणि बॅकलॉग असे दोन्ही विद्यार्थ्यांचे असणार आहे. त्याच्यामुळे जे विद्यार्थ्यांनी परीक्षा फॉर्म भर म्हणजे भरू शकले नाही तर त्या विद्यार्थ्यांनी हे परीक्षा फॉर्म भरायचे आहे. वीस आणि एकवीस तारीख ही तुम्ही लक्षात घ्या, वीस आणि एकवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला हे फॉर्म भरायचे आहे. दोनच दिवस ही लिंक ओपन होणार आहे. तर मित्रांनो, या गोष्टीचं गांभीर्य जे आहे ते लक्षात घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही तो फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.